कणकवलीत पकडलेल्या त्या बांगलादेशी महिलांना रेल्वे स्टेशन नाही तर लॉजवर पकडलं, त्यामुळे चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार अशी माहिती पालकमंत्री मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी दिली.
गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. महिला पकडल्या गेलेल्या आहेत, ती रेल्वे स्टेशनवर पकडलेल्या नाही, कणकवलीच्या एका लॉजवर पकडलेला आहे. त्या लॉजवर 5 ते 6 हजारचं महिन्याचं कॉन्डमचा खर्च कसा असतो, खर्च का केला जातो, याची सगळी माहिती पोलिसांकडे पोचलेली आहे. त्याप्रमाणे कारवाई होणार, कोणालाच सोडणार नाही. मी तुम्हाला सांगतो, जिल्ह्यामध्ये आता जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे, म्हणून कोणालाही त्या संबंधित सोडला जाणार नाही. हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या 2 महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. ह्या सगळ्या जी काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही. ठेचण्याचं काम आम्ही करू प्रशासनाच्या माध्यमातून, ते तुम्हाला दिसेल. आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.